नमस्कार बालमित्रांनो, स्टडी विथ हितेंद्र या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घ ने सुरू होणारे वाक्प्रचार अर्थासहित बघणार आहोत. घटका भरणे म्हणजे विनाशकाल जवळ येणे. घडा भरणे म्हणजे शिगेला पोहोचणे. घर चालविणे म्हणजे संबंध जोडणे. घर डोक्यावर घेणे म्हणजे घरात गोंधळ माजविणे. घर फोडणे म्हणजे चोरी करणे. घर बुडविणे म्हणजे संसार उद्ध्वस्त करणे. घर भंगणे म्हणजे घरात हिस्से पडणे. घर थाटणे म्हणजे संसार थाटणे. घरघर लागणे म्हणजे शेवटची वेळ येणे. घरदार नसणे म्हणजे कोणत्याच प्रकारची संपत्ती नसणे. घरी बसणे म्हणजे काम धंदा नसणे. घबाड साधणे म्हणजे अचानक फायदा होणे. घरावर तुळशीपत्र ठेवणे म्हणजे घरादाराचा त्याग करणे. घाम गाळणे म्हणजे अतिशय कष्ट करणे. घाम सुटणे म्हणजे घाबरून जाणे. घाट घालणे म्हणजे कट करणे. घोडा मैदान जवळ असणे म्हणजे निर्णयाची वेळ येणे.
घोडे पेंड खाणे म्हणजे काम अडून राहणे. घोडे पुढे ढकलणे म्हणजे फायद्यासाठी पुढे सरसावणे. घोडे मारणे म्हणजे त्रास देणे, नुकसान करणे. घोडचूक करणे म्हणजे फार मोठी चूक करणे. घोडे पुढे दामटणे. घोड्यावर बसून येणे म्हणजे घाई करीत येणे. घट बसणे म्हणजे नवरात्राचे 9 दिवस सुरू होणे. घर करणे म्हणजे बिराट करून राहणे. घर झाडणे म्हणजे घराची साफसफाई करणे.